निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांनी नेमके दावे काय केलेत ते आता पाहूया.
खरं म्हणजे की लातूर जिल्ह्याला जे मेन आहे जी पाण्याची व्यवस्था कायमस्वरूपी या ठिकाणी आपल्याला करायला पाहिजेत. आम्ही वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जवळजवळ 4000 कोटीची कामं या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये केलेली आहेत. परंतु आपल्या 5 वर्षामध्ये दोन वेळेस तरी दुष्काळ पडतो आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये. म्हणून आम्ही कायमस्वरूपी ह्या लातूर जिल्ह्याला नाहीतर पूर्ण मराठवाड्याला कसं पाणी मिळेल ह्यासाठी आम्ही उपाययोजना करत आहोत. त्यासाठी आम्ही 1 लाख कोटीचा आम्ही फंड या ठिकाणी आम्ही आदरणीय फडणवीस साहेबांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जे पंचगंगेचं पाणी, जे समुद्राला जाणारं पाणी, हे कसं आपल्या लातूर जिल्ह्याला आणता येईल आणि कायमस्वरूपी कसा हा दुष्काळ मिटवण्याचा हा प्रयत्न करण्यासाठी आम्ही ह्या गेल्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही काम करणार आहोत. ह्याला जी केंद्राची मदत लागणार तेवढी आम्ही देण्याचा मी त्या प्रयत्न करणार आहे. तसेच जलजीवनच्या मिशन माध्यमातून आता सांगितलं तुम्हाला की 4000 कोटीचे या ठिकाणी काम झाले आहेत. ह्या ठिकाणी आताच इंटरसिटी रेल्वे ह्या ठिकाणी मी चालू केलेली आहे. की आम्हाला येणाऱ्या काळामध्ये अनेक ह्या लातूर जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं जे राहिलेलं काम आहे, जे बॅलन्स काम आहे, जे आम्ही हे पूर्ण करणार आहोत.
शेतीविषयक प्रश्न, विविध प्रश्नावर नक्कीच शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करण्याचा माझा मानस आहे. दुसरं, लातूर हे विद्यार्थ्यांचं हब आहे. शिक्षणाची पंढरी महाराष्ट्राची म्हणायला हरकत नाही अशी परिस्थिती लातूरची सध्या आहे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यासाठी काही जर करता आलं तर त्याचा आनंद मला नक्कीच होणार आहे. लातूरच्या दुसऱ्या महत्त्वाच्या प्रश्नावर बोलायचं म्हटलं तर लातूरचा पाणी प्रश्न आहे आणि ज्यामुळे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट पण लातूरची होत नाही आहे. तर ह्या दोन्ही माध्यमातून आपणाला काम करण्याचा माझा मानस आहे.